अंधश्रद्धेचे निर्मूलन करून ज्ञानाचा वास धरू, अंधश्रद्धेचे निर्मूलन करून ज्ञानाचा वास धरू, जिज्ञासवृत्ती धारण करून विज्ञान दिन साजरा करू, जिज्ञासवृत्ती धारण करून विज्ञान दिन साजरा करू. नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या भारतभूमीला वंदन करून माझ्या भाषणाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दैनंदिन जीवनातील विज्ञान या विषयावरती जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी ही माझी नम्र विनंती. तर मित्रांनो, विज्ञान म्हणजे काय? तर विज्ञान म्हणजे प्रत्येक मनुष्याच्या चेहऱ्यावरती अदृश्य रंग मिटवणारा. विज्ञान म्हणजे अंधश्रद्धेला मिटवून श्रद्धाला मनवणारा. तर मित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनात विज्ञानाचे विज्ञानात बऱ्याच ठिकाणी चाल बघतो. अगदी चालताना, बोलताना, वावरताना, कृती करताना आणि काम करताना विज्ञान बघ बघत चालतो. तर मित्रांनो, आपल्या नासाच्या चंद्रयान तीनने अख्ख्या जगाला विज्ञानाचे महत्त्व पटवून दिलं. तशाच पद्धतीने आपल्या भारतात बऱ्याच जागेवरती डिझेल आणि पेट्रोलचे प्रदूषण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढू लागले होते आणि ते प्रदूषण कमी करण्यासाठी आपल्या विज्ञानाने इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर केला, इलेक्ट्रिक व्हेकलचा आविष्कार केला. माणसाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की तो पक्ष्यांप्रमाणे आकाशात उडू शकतो, प्राण्यां माशांप्रमाणे पाण्यात पोहू शकतो आणि प्राण्यांबरोबर पळू शकतो. तर मित्रांनो, आपल्या घरी एखादा ढोंगी बाबा येतो आणि तो आपल्याला काहीतरी वेडं वाकडं सांगून जातो आणि आपण त्याच अंधश्रद्धेमध्ये डुबून राहतो. तर मित्रांनो, याच्यावरती मला काहीतरी सांगायचे वाटते. अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे. तर मित्रांनो, आता आपल्याला प्रश्न पडतो की विज्ञान शाप की वरदान? तर तर विज्ञान जर विज्ञानाचा आपण चांगला वापर केला तर विज्ञान आपल्यासाठी शापच. तर मित्रांनो, एका मुलाला एका मुलीशी प्रेम होतं आणि तो मुलगा त्या मुलीला विचारतो की तू माझ्यावरती प्रेम करतेस की नाही? तर ती मुलगी त्या मुलाला नकार देते. तो मुलगा रागाच्या भरात येऊन तिच्या चेहऱ्यावरती एक केमिकल फेकतो आणि त्या केमिकलमुळे तिचा चेहरा खराब होतो.
आणि ती मुलगी आत्महत्या करते, गळफास घेते. आणि मित्रांनो, मला याच्यात एवढंच सांगायचं होतं की लोक विज्ञानाचा चांगलाच उपयोग करता असं नाही, तर मित्रांनो, लोक विज्ञानाचा दुरुपयोग सुद्धा करतात. मित्रांनो, आपला शेतकरी सुद्धा आपल्या शेतात तर मित्रांनो आपला शेतकरी सुद्धा आपल्या शेतात विज्ञानाचा उपयोग करतो. म्हणजे जर त्याच्या एखाद्या पिकावरती कीटकाचा रोग पडला तर तो शेतकरी विज्ञानाने काढलेलं एखादं कीटकाचं औषध वापरतो औषध वापरतो. मित्रांनो मला मित्रांनो मला एवढंच सांगायचं होतं की बरेच जण आता विज्ञानाचा वापर करत चालता, विज्ञानाला पुढे न्यायचा प्रयत्न करता. मित्रांनो, आपल्या भारताला पुढे नेण्याचा पुढे नेण्याचा खजिना म्हणजे आपला आजचा विज्ञानच आहे, आपलं आजचं विज्ञानच आहे. मित्रांनो, विज्ञानामुळेच आपल्याला आरोग्य आणि समृद्ध जीवन प्राप्त झालं आहे आणि विज्ञानच आपल्याला ज्ञानाचा खजिना प्रदान करतो. मित्रांनो, जिथे जिथे आपल्या विज्ञानाचा प्रवेश झाला आहे आज तिथे तिथे आज तिथे तिथे आपल्या विज्ञानाची क्रांती घडून आली आहे. मित्रांनो, माणसाच्या जीवनात माणसाच्या जीवनात विज्ञानाचं अनन्यसाधारण महत्व आहे. मित्रांनो, मी तुम्हाला शेवट एवढंच सांगतो की तुम्ही आपल्या विज्ञानाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा, आपल्या विज्ञानाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा आणि भारत देशात विज्ञानाला भारत देशात विज्ञानाला खूप मोठं खूप मोठं खूप मोठा खूप मोठी पदवी द्या आणि विज्ञानाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. आजचं विज्ञान म्हणजेच उद्याचं तंत्रज्ञान, आजचं विज्ञान म्हणजेच उद्याचं तंत्रज्ञान. विज्ञानाचे ठेवू ध्यास, विज्ञानाचा ठेवू ध्यास, देशाचा करू विकास, देशाचा करू विकास. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.